नमस्कार, मी श्रेया देशपांडे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रारंभिक परीक्षेच्या अभ्यासक्रमातले 3 अलंकार बघितले. आता आपण पुढचे अलंकार बघूया. मी एकदा म्हणणार, माझ्या मागे तुम्ही 3 वेळा म्हणायचे. सारे सारे ग, रे ग रे ग म, ग म ग म प, म प म प ध, प ध प ध नी, ध नी ध नी सा, सा नी सा नी ध, नी ध नी ध प, ध प ध प म, प म प म ग, म ग म ग रे, ग रे ग रे सा. आता मी एक वेळा आणि तुम्ही एक वेळा. सारे सारे ग, रे ग रे ग म, ग म ग म प, म प म प ध प ध प ध नी ध नी ध नी सा सा नी सा नी ध नी ध नी ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा. आता मी एकटी पूर्ण गाऊन दाखवते. सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नी ध नी ध नी सा सा नी सा नी ध नी ध नी ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा. आता तुम्ही म्हणायचं, मी पेटी वाजवते. चला आता पुढचा अलंकार घेऊ. सा ग रे म. म्हणजे आपण काय केलंय, सा नंतरचा एक स्वर स्किप केला आणि त्याच्या पुढचा स्वर घेतला, पुन्हा रे नंतरचा स्वर स्किप केला आणि पुढचा स्वर घेतला. बघा कसं होईल हा. मी एकदा आणि तुम्ही तीनदा म्हणायचंय. सा ग रे म ग प म ध प नी ध सा सा ध नी प ध म प ग म रे ग सा. ओके, चला आता मी एक वेळा म्हणणार, तुम्ही एक वेळा. सा ग रे म ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा. आता एकदा मी पूर्ण गाऊन दाखवते. सा ग रे म ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा. तुम्ही गायचंय. ठीक आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण हे दोन अलंकार केलेले आहेत, ह्याची छान प्रॅक्टिस करा. चला आता पहिला आणि दुसरा, जो पहिला घेतला तो सारे सारे ग आणि दुसरा सा ग रे म, हे दोन्ही अलंकार एका पाठोपाठ एक म्हणायचे आहेत. मी पेटी वाजवते. चला. आता सा ग रे म.
चला तर आता ह्या दोन अलंकारांची आणि अर्थातच आधीच्या पण तीन अलंकारांची सगळ्याची छानपैकी प्रॅक्टिस करायची. ओके. तसंच मी माझ्या चॅनलवर शॉर्ट्समध्ये प्रारंभिक परीक्षेच्या व्याख्यांचे सुद्धा छोटे छोटे व्हिडिओज बनवले, म्हणजे शॉर्ट्स बनवले आहेत, ते सुद्धा बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला थिअरी कंटाळवाणी होणार नाही आणि पटापट व्याख्या पाठ होतील. ओके, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्तपैकी रियाज करा.